दिवसभराच्या कामानंतर तुम्ही शांत झोपेच्या आशेनं अंथरुणावर पडता, पण तुमच्या मूत्राशयाचे काही वेगळेच बेत असतात. रात्रभर तुमची झोपमोड राहते, तुमची झोप तुटते, शरीराला थकवा जाणवतो, वारंवार लघवीला जावंसं वाटतं आणि त्यामुळे सकाळ ताजीतवानी वाटत नाही. पण हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला एकशे तेरा टक्के आराम मिळेल. हा प्रभावशाली घरगुती उपाय प्रत्यक्षात मूत्राशयाला शांत करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झोपेसाठी मदत करणारे पाच प्रकारचे पदार्थ पाहणार आहोत, जे तुमचा वारंवार लघवीचा त्रास शंभर टक्के कमी करतात आणि तुम्हाला रात्री शांत झोप देतात. जसे जसे आपले वय वाढते तसे तसे आपल्यापैकी अनेकांना झोपेत एक बदल जाणवू लागतो. तुम्ही रात्री शांत झोपेच्या आशेनं झोपता, पण मध्यरात्री साधारण एक वाजता लघवीची भावना होते आणि मग पुन्हा पहाटे तीन वाजता आणि कदाचित सूर्योदयापूर्वी एकदा. अशा प्रकारे अनेकदा तुम्हाला लघवीला जावं लागतं. वयाच्या साठीनंतर आपली किडनी थोड्या हळू आणि नाजूक गतीनं काम करू लागते. ती तिचं काम करत असते, पण शरीरातील द्रवांचं संतुलन बदलतं. विशेषतः रात्रीच्या वेळी वसोप्रेसिन नावाचा एक हार्मोन, जो झोपेच्या वेळी शरीरात पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतो, तो वयानुसार कमी होऊ लागतो. याचा अर्थ रात्रीच्या वेळी जास्त लघवी तयार होते, नेमका त्याच वेळी जेव्हा तुमच्या शरीराला गाढ विश्रांतीची गरज असते. त्याचवेळी मूत्राशयाभोवतीच्या नसा पूर्वीपेक्षा अधिक संवेदनशील होतात. अगदी थोडीशी लघवी जमा झाली तरी मूत्राशय तुमच्या मेंदूला जागे व्हा असा संदेश पाठवतो. तरुणपणी मूत्राशय संयम ठेवत असे, पण ते अगदी लहान दाबावरही पटकन प्रतिक्रिया देते. म्हणूनच साठीनंतर तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता हे निवडणं खूप महत्त्वाचं असतं. आता पाहूया रात्रीची लघवी टाळण्यास मदत करणारे पाच प्रकारचे सुकामेवे. नंबर एक, बदाम. तुमच्या मूत्राशयासाठी एक सौम्य शामक बदामाचे आपल्या घरात नेहमीच एक विशेष स्थान राहिलेलं आहे. बदामामध्ये मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतात, जे मूत्राशयाभोवतीच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतात. जसं जसं वय वाढतं तसं तसं हे स्नायू अधिक प्रगतशील, प्रतिक्रियाशील होतात आणि बदाम त्यांना शांत राहण्यास मदत करतात. बदाम खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे पाच ते सात बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणे. सकाळी त्याची सालं काढून संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास खाणे. फ्रीजमधील थंड बदाम खाणं टाळा, कारण थंड पदार्थ वडीलधाऱ्यांच्या शरीरात पचनक्रियेत अडथळा आणू शकतात. नंबर दोन, मखाणा.
सर्वात गाढ झोपेसाठी सर्वात हलका नाश्ता मखाना. मखाण्यात तेल आणि मीठ कमी असते आणि ते लघवीचं प्रमाण वाढवत नाही. याचा अर्थ ते रात्री तुमच्या किडनीवर जास्त भर टाकत नाही. मखाना पचायलाही हलका असतो, ज्यामुळे झोपताना पोटाच्या खालच्या भागावर आणि मूत्राशयावर दाब कमी होतो. त्यात कॅल्शियम आणि वनस्पती आधारित प्रथिने असतात, जे साठीनंतर ताकद आणि स्थिर झोप टिकवण्यासाठी मदत करत असतात. नंबर तीन आहे पिस्ता. पिस्ता दिसायला रंगीबेरंगी, आकर्षक आणि पोटॅशियमनं समृद्ध असतात, जे तुमच्या मूत्राशयाच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतात. या छोट्याशा आरामाचा एक मोठा फायदा आहे, ते रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला तातडीचे खोटे संदेश पाठवण्यापासून प्रतिबंधित करते. या व्यतिरिक्त पिस्ते नैसर्गिक दाहविरोधी गुणधर्म देतात, जे मूत्राशयाच्या आतील अस्तराला हलकी सूज किंवा जळजळ असल्यास विशेषतः उपयुक्त ठरतात. तथापि पिस्ते माफक प्रमाणात खावेत. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट फुगणे किंवा अतिरिक्त चरबीचं सेवन होऊ शकतं, ज्यामुळे झोपेत अडथळा येतो. शिफारस केलेलं प्रमाण म्हणजे एक छोटी मूठ किंवा सुमारे अठ्ठावीस ग्रॅम, म्हणजे दुपारी साडेतीन ते पाचच्या दरम्यान घ्यावे. खारवलेले किंवा पाकिटात विकले जाणारे मसालेदार पिस्ते टाळा, कारण त्यात सोडियमचं प्रमाण जास्त असतं. नंबर चार आहे जवस. हार्मोनल संतुलन आणि गाढ विश्रांतीसाठी जवस अतिशय गुणकारी आहे. जवस हे लहान तपकिरी बी आहे, ज्याचे आश्चर्यकारकपणे शक्तिशाली परिणाम आहेत, विशेषतः अशा वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना जळजळ किंवा अपुऱ्या झोपेचा त्रास होतो. ते ओमेगा थ्री फॅटी ॲसिडच्या सर्वोत्तम स्रोतांपैकी एक आहेत, जे मूत्राशय आणि सांध्यातील सूज हळुवारपणे कमी करतात. जवस शरीरातील मेलाटोनिनच्या नैसर्गिक उत्पादनास देखील समर्थन देतात. हा हार्मोन शांत आणि अखंड झोपेसाठी जबाबदार असतो. जरी जवसाचा लघवीवर सौम्य परिणाम होत असला तरी संध्याकाळच्या सुरुवातीला घेतल्यास ते मूत्राशयाची लय नियंत्रित करण्यास मदत करतात. जवस खाण्याचा आदर्श मार्ग म्हणजे एक चमचा जवस भाजून घेणे, नंतर ते एक ग्लास कोमट दुधात मिसळणे किंवा खिचडीवर शिंपडणे. हे संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान घ्यावे, जेणेकरून तुमच्या शरीराला झोपेपर्यंत पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी आणि आराम करण्यासाठी वेळ मिळेल. नंबर पाच आहे तीळ. शरीराला उबदारपणा आणि मूत्राशयाला शांतता. तीन तीळ पिढ्यानपिढ्या आपल्या पारंपरिक हिवाळी आहाराचा एक भाग राहिलाय.
आयुर्वेदानुसार तीळ हे उष्ण प्रकृतीचं लक्षण आहे, जे वात दोष संतुलित करते आणि शरीराला स्थिर व शांत राहण्यास मदत करते. या लहान बियांमध्ये निरोगी चरबी, कॅल्शियम आणि वनस्पती लिग्नन्स भरपूर प्रमाणात असतात, जे हार्मोनल संतुलन आणि मूत्राशयाला आराम देण्यास मदत करतात. रजोनिवृत्तीनंतर वारंवार लघवीचा त्रास होणाऱ्या महिलांसाठी तीळ विशेषतः उपयुक्त आहे, कारण ते पचन आणि मूत्राशयाच्या भिंती दोन्हीला शांत करतात. तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तिळाचा एक छोटा लाडू खाऊ शकता किंवा अर्धा चमचा तिळाची पेस्ट रात्री साडेसातच्या सुमारास कोमट दुधात मिसळून घेऊ शकता. रात्री तीळ जड अन्न किंवा मिठाईसोबत खाणं टाळा. हे स्वतः हलक्या जेवणासोबत उत्तम काम करतात. यापैकी प्रत्येक सुकामेवा आणि बी तुमच्या वाढत्या वयाच्या शरीराला आधार देण्याचा एक अनोखा मार्ग आहे. शक्तिशाली औषधांद्वारे नव्हे, तर सौम्य दैनंदिन सवयीद्वारे. योग्य वेळी योग्य सुकामेवा निवडून तुम्ही तुमच्या मूत्राशयाला शांत राहण्यास, तुमची झोप गाढ होण्यास आणि तुमची सकाळ हलकी फुलकी होण्यास मदत करता. परंतु असेही काही सुकामेवे आहेत जे तुम्ही टाळावेत. आता पाहूया असे प्रकारचे पाच सुकामेवे जे आपण टाळलं पाहिजे. नंबर एक, शेंगदाणे. रात्रीच्या त्रासाचं एक सामान्य कारण म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे विशेषतः हिवाळ्याच्या संध्याकाळी चहासोबत किंवा साध्या कौटुंबिक गप्पांमध्ये. ते स्वस्त, पोट फुगणारे आणि अनेकदा मीठ किंवा मसाल्यांसोबत भाजलेले असतात, ज्यामुळे ते आणखी मोहक वाटतात. पण साठीनंतर आपल्या शरीराची सहनशीलता बदलते. अगदी एकेकाळी निरुपद्रवी वाटणाऱ्या पदार्थांबद्दलही शेंगदाण्यांमध्ये नैसर्गिकरित्या तेल आणि सोडियम जास्त असते, त्यामुळे ते पचायला जड होऊ शकतात आणि शरीरातील उष्णता वाढवू शकतात. वडीलधाऱ्यांसाठी या जडपणामुळे पोट फुगते आणि मिठामुळे तहान लागते, विशेषतः सूर्यास्तानंतर. याचा अर्थ तुम्हाला फक्त पाणी पिण्यासाठी आणि लघवीसाठी रात्री एकदा, दोनदा किंवा तीनदाही उठावं लागू शकतं. शेंगदाण्याऐवजी तूप किंवा जिऱ्यात हलके भाजलेल्या मखाण्याची एक छोटी वाटी खाऊन बघा. ते कुरकुरीतपणा आणि उबदारपणा देतं, पण रात्री तुमच्या मूत्राशयावर किंवा किडनीवर कोणताही दबाव न टाकता. नंबर दोन, काजू. शांत झोपेत अडथळा आणणारी छुपी उष्णता काजू. काजूमध्ये ऑक्झॅलेट नावाचे नैसर्गिक संयुग जास्त असते, जे मूत्राशयाला त्रास देऊ शकतं आणि कालांतराने किडनी स्टोन तयार होण्यास प्रोत्साहन देऊ शकते. नंबर तीन आहे अक्रोड. सकाळी आरोग्यदायी, पण झोपण्यापूर्वी नाही. अक्रोडला ब्रेन फूड म्हटलं जातं आणि तेही योग्य आहे, पण त्यात मेलाटोनिन असतं जे झोपेला मदत करतं. पण त्यात असे काही घटक आहेत जे मूत्राशयाला किंचित उत्तेजित करतात.
संवेदनशील मूत्राशय असलेल्या किंवा वारंवार जागे होण्याची सवय असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी ही उत्तेजना एक शांत अडथळा बनू शकते. नंबर चार आहे चिया सीड्स. नकळत फुगणाऱ्या लहान बिया चिया सीड्स गेल्या काही वर्षात खूप लोकप्रिय झाल्या आहेत, अगदी आपल्या वडीलधाऱ्यांमध्येही. त्यांच्या फायबर आणि ओमेगा थ्री सामग्रीमुळं. पण अनेक वडीलधाऱ्यांना हे लक्षात येत नाही की चिया सीड्स मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेतात आणि पोटात स्पंजसारखे फुगतात. जर त्या दुपारी चहानंतर खाल्ल्या तर त्या फुगून मूत्राशयावर दाब टाकू शकतात, जर तुम्ही जास्त पाणी प्यायलं नाही तरी. ज्या वडीलधाऱ्यांना आधीच पोट फुगल्यासारखं वाटतं किंवा वारंवार लघवीचा त्रास होतो त्यांच्यासाठी हा दाब शौचालयात जाण्याची खोटी इच्छा निर्माण करू शकतो. शिवाय त्यांच्यातील उच्च फायबरमुळे कधीकधी गॅस आणि पोटात मुरडा येऊ शकतो, विशेषतः जेव्हा संध्याकाळी पचनक्रिया मंदावते. चिया सीड्स वाईट नाहीत, त्या आरोग्यदायी आहेत, पण वेळेला महत्त्व द्या. काही इतर महत्त्वाच्या सवयी लावा. पहिली आणि सर्वात प्रभावी सवय म्हणजे रात्रीचं जेवण लवकर करणं. दुसरी टीप म्हणजे रात्री आठ नंतर चहा, दूध किंवा कोणतेही द्रवपदार्थ टाळणं. आता तुमच्या झोपण्याच्या स्थितीबद्दल बोलूया. डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण ही स्थिती तुमच्या मूत्राशयातील दाब कमी करते आणि पचन सुधारते. मान सरळ ठेवण्यासाठी कमी उंचीची मऊ उशी वापरा. पाठीचा त्रास असल्यास गुडघ्यांमध्ये पातळ उशी ठेवा. हलके सुती कपडे घाला. हे मोठे बदल नाहीत, ही काळजीची छोटी कृती आहे, केवळ आरामासाठी नाही तर स्वाभिमानासाठी. कारण रात्री वारंवार जागे झाल्यानं फक्त तुमची झोपच नाही तर तुमचा आत्मविश्वासही हळूहळू कमी होतो. तुम्ही अधिक चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहात. तुम्हाला गाढ झोप मिळायला हवी. फक्त काही प्रकारचे सुकामेवे आणि संध्याकाळच्या काही सवयी आपल्याला बदलाव्या लागतात. पण आता तुम्हाला माहीत आहे की या साध्या निवडी तुमच्या शांत झोपेत, तुमच्या आरामात आणि तुमच्या सकाळच्या ताजेपणात खूप मोठा फरक आणू शकतात. कधीकधी चांगले आरोग्य मोठ्या औषधांमध्ये किंवा कठोर नियमांमध्ये नसते, जे तुमच्या वृद्ध शरीराच्या शांत गरजा समजून घेण्यात आणि प्रेमानं प्रतिसाद देण्यात असते. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या आजारावर माहिती पाहिजे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.